हाय गाईस, तर देतोय मकाचं भरणं करतोय. तर एवढी आहे मका पेरली आहे. तर तुम सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज कॉलेजला सुट्टी आहे, तर मी मकाचं भरणं करतोय. तर ते वर आहे. तर गाईज आता आपण बघायला जाऊ सारा भरलाय का नाही. तर गाईज इकडे आहे गहू, थोडा गहू पेरलेला आहे. हाय गाईज, तर हा चॅनल आहे, तर आपल्या चॅनलवर एका व्हिडिओवर एक लाख व्ह्यूज गेले आहेत. ते त्यामुळे तुमचं मनापासून धन्यवाद. तर आपल्या व्हिडिओला का एक लाख व्ह्यूज गेलेले आहेत. तर तुम्ही असंच व्हिडिओला सपोर्ट करा. तर हा मी एक ब्लॉग अपलोड करणार आहे उद्या, तर तुम्ही तर गाईज आता मका भरून झालेला आहे. तर हे शेवटच्या साऱ्या बार दिला आहे. तर आता मका भरून झालेली आहे. तर मग आता दुसऱ्या शेतात तिकडं काहीतरी शेत आहे, तिथे मका आणि कडवळ पेरला आहे, त्याच्यात पायाला पाणी. तर गाईच आता जावं तर बाहेर द्यायला, सारा भरला आहे. तर तर गाईच आता कडवळाला पाणी चाललं आहे. इकडे कडवळा आहे आणि इकडे एवढी मका आहे. हाय गाईस, तर आत्ताच लाईट गेलेली आहे. तर आता वाजले तीन. तर आता आपण गुरांना खायला टाकू. तर तर ही आहे कांदा, हे कांदा मका सकाळ आपण पाणी दिलेली ही मका आहे. तर चला गुरांना खायला टाकू आपण. तर ही आहे आमचा लिमोनीचा, ती लिमोनी झाड आहेत सगळे एवढे. ती आहे हत्ती गावात. ती दोन चिंचाची झाड आहेत, ही एक आणि ही एक.
हाय गाईस, तर आत्ता संध्याकाळ झालेली आहे. तर संध्याकाळचे सहा वाजले आहेत. तर बघा सनसेट झालेला आहे. तर आजचा ब्लॉग इथं एंड करू. तर आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.